तेल्हाऱ्यात ठरणार सत्ता कुणाची, जागा कुणासाठी? आरक्षण सोडतीचा थरार. कोण गाजवणार मैदान? 13 ऑक्टोबरला ठरणार राजकीय भवितव्य. महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961 अन्वये तसेच नव्याने लागू करण्यात आलेल्या जागांच्या आरक्षणाची पद्धत व चक्रानुक्रम नियम 2025 नुसार पंचायत समितीतील सदस्य पदांकरिता अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, मागासवर्गीय नागरिक व सर्वसाधारण स्त्रियांसाठी जागा आरक्षित करण्याकरिता आरक्षण सोडत काढण्यात येणार आहे. या सोडतीचा कार्यक्रम दिनांक 13 ऑक्टोबर 2025 दुपारी 3 वाजता तहसील कार्यालय तेल्हारा येथील नवीन इमारतीतील सभागृह, गाडेगाव रोड, तेल्हारा येथे आयोजित करण्यात आला आहे. माननीय जिल्हाधिकारी अकोला यांच्या आदेशानुसार जिल्हा परिषदेच्या सोडतीसाठी जिल्हा स्तरावर तर पंचायत समितीच्या सोडतीसाठी संबंधित तहसीलदार यांच्याकडून तालुका स्तरावर आरक्षण प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. या पार्श्वभूमीवर तहसीलदार समाधान सोनवणे यांनी सर्व इच्छुक नागरिकांना वेळेत उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. उपस्थित रहा, साक्षीदार व्हा. हा कार्यक्रम पारदर्शकतेच्या तत्वावर आधारित असून स्थानिक स्वराज्य संस्थेतील लोकप्रतिनिधी निवडणुकी संदर्भातील एक महत्त्वाचा टप्पा आहे. त्यामुळे इच्छुक नागरिक, राजकीय कार्यकर्ते, सामाजिक संघटना व माध्यम प्रतिनिधींनी वेळेवर उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. DCN news करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके. अशाच प्रकारच्या ठळक घडामोडी पाहण्याकरिता आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.